विवेकानंद प्रतिष्ठान संचालित डॉ. अविनाश आचार्य विद्यालय प्राथमिक विभागात दिनांक 29 मार्च 2025 शनिवार रोजी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा आनंद सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला शालेय समिती सदस्या सौ रचना जोशी व सौ विजेता सिंग, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ योगिता शिंपी, समन्वयिका सौ सीमा पाटील, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. गीतगायन, कविता, नृत्य, कार्टून मिमिक्री व ओळखा पाहू कोण या सर्व कलाकौशल्य प्रदर्शनातून विद्यार्थ्यांनी संपूर्ण वातावरण आनंदमयी केले. विशेष म्हणजे यात स्वरचित कविता, स्वतः बसवलेले नृत्य तसेच स्वतः लिहिलेल्या शिक्षकांवर आधारित रिडल्स इत्यादींचे विद्यार्थ्यांनी स्वप्रयत्नांनी सादरीकरण केले. विशेष आकर्षण म्हणून चौथीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या स्वछंदी कविता संग्रहाचे आणि चित्रमालिकेचे अनावरण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या या सर्जनशील कार्याचे सर्वांनी कौतुक केले. शाळेच्या आठवणी जोपासण्यासाठी विद्यार्थ्यांना स्वहस्ताक्षरात लिहिलेली फोटोफ्रेम भेट म्हणून बनविण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी शाळेसाठी वृक्ष भेट देत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देत त्यांना नव उत्साह आणि प्रेरणा दिली. हा निरोप समारंभ विद्यार्थ्यांसाठी तसेच शिक्षक व पालकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वंदना सावदेकर दिदी यांनी केले, तर प्रमुख अतिथींचा परिचय सौ संध्या काटोले यांनी करून दिला. माननीय मुख्याध्यापिका सौ योगिता शिंपी दिदी यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.